रडू नका बंधू. अहो, व्यसनी मित्र परीक्षा असं वर्णन केलेलं आहे. संकटामध्ये मित्राची परीक्षा होते. चांगली संगत जर धरली तर निश्चितच आपला विजय हा आपल्याला मिळवून देत असतो. अहो, भगवद्गीतेमध्ये नवव्या अध्यायामध्ये भगवंताने श्रीकृष्णाला उपदेश करताना म्हटलेला आहे, क्षिप्रम भवति धर्मात्मा शश्वत शांतीम निगच्छति कौंतेय प्रतिजानीहि नमे भक्त प्रणश्यति. भगवंत अर्जुनाला उपदेश करताना असं म्हणतात की अरे अर्जुना, जो कोणी मला येऊन शरण जातो, आध्यात्मिक मार्गाला लागतो, सज्जनांच्या मार्गाला लागतो, तो कधीही लयाला जात नाही. अहो, गुटखा, दारू, सिगरेट, गांजा, अफू या सगळ्या व्यसनांच्या आहारातून तुम्हाला आता बाहेर पडायचं आहे. आणि या व्यसनांमध्ये जो गुरफटला त्याच्या संपूर्ण आयुष्याची नासधूस झाल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच भगवद्गीतेचा आश्रय, सज्जनांचा आश्रय, चांगल्या गोष्टींचा आश्रय, आनंदाचा आश्रय जर आपल्याला घ्यायचा असेल तर या व्यसनांपासून आपण दूर राहणार आहोत.